तुम्हाला देखील ओपन पोर्सचा त्रास आहे का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. स्किन नेहमी ऑइली असणे, त्याचप्रमाणे हार्मोनल इम्बॅलन्स असणे, सूर्यप्रकाशात स्किन अधिक प्रमाणात एक्सपोज होणे, व्हाईट हेड्स किंवा ब्लॅक हेड्स असणे, हार्मोनल इम्बॅलन्स असल्यामुळे चेहऱ्यावर हेअर फॉलिकल्सची ग्रोथ अधिक प्रमाणात होते आणि ओपन पोर्सची संख्या देखील वाढत जाते. सगळ्यात महत्त्वाचे कारण म्हणजे मार्केटमध्ये येणारे केमिकलयुक्त सौंदर्य प्रसाधने वारंवार वापरणे आणि चेहरा सातत्याने स्क्रब करणे, याने देखील पोर्सची साईज वाढत जाते. यासाठी आयुर्वेदिक उपचार तुम्ही काय करू शकता, तर त्रिफळा, लोध्र आणि चंदन हे तीन द्रव्य आयुर्वेदामध्ये सांगितलेले कषाय रसात्मक आहेत. कषाय रस म्हणजे नॅचरली अँस्ट्रिंजंट काम करणारा आहे. यासाठी त्रिफळा, चंदन आणि लोध्र याची एक एक चमचा पावडर घेऊन त्यामध्ये 1 चमचा मुलतानी माती मिक्स करावी आणि त्याचे मिश्रण चेहऱ्यावर 10 ते 15 मिनिटांसाठी लावून ठेवावे. त्यानंतर चेहरा स्वच्छ थंड पाण्याने धुवून घ्यावा.